हॅलो.
हा बाबा.
हा माई, लावू का फोन?
हा बोल. लाव.
हा.
चालू ठेवू का?
हो हो, चालू ठेव माई, बंद नको करू.
हा हा.
हॅलो.
हा नमस्ते सर.
हा नमस्ते.
अ, Sindhutai sapkal माई यांच्याकडून बोलतोय साहेब.
हा कोण बोलताय?
अ, मी विनय सपकाळ बोलतो साहेब.
हा विनयजी बोला ना. म- म- माईंशी बोलायचं होतं. से
सीएम साहेबांना?
हो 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 हो
जी जी, माई आहेत ना. अ,
आहेत का? ऐका ना. हॅलो.
हॅलो.
हा माई नमस्कार. सीएम साहेबांना बोलायचं बोलायचं आहे, एक मिनिट.
बोल बाबा. कोणाला बाबा?
सीएम साहेब उद्धव साहेब ठाकरे.
बर बर बर.
माई.
हा बाबा.
माई तू रेंज मध्ये ये, हा, बाहेर ये, म- आतमध्ये नको थांबूस. आतमध्ये ऐकूच येत नाही, तुझा आवाज कट होतोय.
हॅलो.
बाहेर येऊ का? हॅलो.
हा हा उद्धव बोलतोय सिंधुताई, नमस्कार.
बाळा बोल बोल बेटा, बाळासाहेबांच्या पिल्ल्या बोल.
काय नाही तुमचे हो हो काय नाही, मी ते मला कोणतरी तो व्हॉट्सअप एक पाठवला, आपले आशीर्वाद मिळाले आणि नाही नाही.
बाबा केवढी कसोटी आहे लेकरा, केवढी कसोटी आहे रे बाळा.
अरे तुम्ही तर आयुष्यभर करताय.
अरे पण त्याला धीराने तोड नेतो तू. खरं बाळासाहेबांचं रक्त समर्थपणे पुढे चाललंय.
मग ते मी त्या मागे नाही हटणार, मागे नाही हटणार मी, तुमचे आशीर्वाद आहेत.
नाही रे नाही रे नाही. आणि एक सांगू बेटा उद्धवा, एवढा सिंपल मुख्यमंत्री, कुठेही बदल नाही तुझ्यात.
हा <laughs> मुख्यमंत्रीपद
आणि पावलं उचलताना एवढे वाटलं नव्हतं रे तू एवढा खंबीर होशील म्हणून. खरं
मुख्यमंत्रीपद वेगळं काय असतं, आपण आहोत तसं राहावं.
खरं हे खरं महाराष्ट्राचं रक्त इतकं खंबीर असू शकतं. केवढे आव्हान रे तुझ्या समोर लेकरा बाळा, केवढे आव्हान रे बेटा.
करणार, पार पाडणार, पार पाडणार, तुमचे आशीर्वाद आहेत ना, बस.
अरे बाबा आहे रे आहे रे पिल्ला, आहे रे आशीर्वाद आहे रे बेटा.
हा तर फक्त तुम्ही पण काळजी घ्या, काळजी घ्या, बाहेर जाऊ नका.
तू पण बेटा जगाची काळजी तुझ्यावर आहे आता.
हो हा, मी आहे बस.
महाराष्ट्र तुझ्या खांद्यावर उभा आहे बाळ, आणि काळजी घे बेटा.
हा हो हो पण काळजी घ्या, काळजी घ्या.
हा हे सगळं निवडल्यावर मी येऊन जाईल भेटायला एक दिवस.
या ना, या, अवश्य अवश्य अवश्य. हा काय हो ये हो हो चालेल.
अरे बेटा पण सांभाळ, काळजी घे पिल्ला, काळजी घे. अरे बेटा मीना ताईचं दूध आहे तुझ्यात, काय हरणार नाही तू.
हो Yes yes yes. हा.
अरे बाळा अरे बाळा अरे बाळा. हा बेटा, अच्छा बेटा, अच्छा बेटा.